नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळ तालुक्यातली अयोध्या अशी ओळख असलेल्या नवलाख उंबऱ्याच्या श्रीराम मंदिरामध्ये राम जन्मोत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. या
शुद्ध पाडव्यापासून चालू होणारा हा स्वयंभू श्रीराम नवमी जन्मोत्सव सोहळा हा हनुमान जयंतीपर्यंत चालतो. 15 दिवस अतिशय भक्तिमय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा ग्रामस्थ आणि पंचक्रोश सर्व सर्व भाविक अतिशय गुण्या गोविंदाने हा कार्यक्रम साजरा करतात. याच्यामध्ये भजन, पूजन, कीर्तन, आरती, महाप्रसाद असा हा चालणारा कार्यक्रम एकदम भक्तिमय वातावरण चालतो. आणि या 15 दिवसात जी ग्रामस्थांना ऊर्जा मिळती पुढलं जे जीवन जगण्यासाठी वर्षभर, ती पुरणारी ऊर्जा ह्या 15 दिवसात भेटती. त्यामुळं अतिशय सुखद असा हा सोहळा या ठिकाणी नवलाख उंबरे या ठिकाणी स्वयंभू श्रीराम मंदिर तीर्थक्षेत्र म्हणून गणलेलं या ठिकाणी आज साजरा होत आहे.
मंदिराची आख्यायिका अशी आहे, या श्रीराम मंदिराचे थोर संत शिवजी महाराज बाबा गुरव यांच्या स्वप्नात स्वतः श्रीराम प्रभू आले. त्यांनी त्यांना सांगितलं की जे सुधाबुधा नदी या संगमामध्ये मी अवतार घेणार आहे. त्याप्रमाणे शिवजी महाराज गुरवांना साक्षात्कार झाला आणि त्यांनी महाराष्ट्राच्या अगोदरच्या काळामध्ये या श्रीरामाची मूर्ती या ठिकाणी स्थापन केली. अजून एक दुसरी आख्यायिका, ज्यावेळेस सूर्य उगवतो तर त्याची किरणं प्रभू रामचंद्राच्या चरणावर पडतात.
रामो राजमने सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहिता निशाचरतमो रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलेश बहु तुम्हे भो राम मामुद्धर. रामचरित्र मानस <clears throat> बुध कौशिक नावाच्या ऋषीनं प्रभू रामचंद्राच्या आयुष्यामध्ये जे स्तवन केलेलं आहे त्या स्तवनातला हा एक श्लोक आहे. रामाचं जीवन, रामाचं नाव, रामाचं आयुष्य आणि रामाचं समाजाला उद्धारक असणारी प्रवृत्ती ही अत्यंत सरळ मार्गाची, स्वच्छ आणि पवित्र आहे. राम अक्षरामध्येच र अक्षर सरळ आहे, त्याला काना सरळ आहे आणि म अक्षर सरळ आहे. रामचिंतन जो करतो, राम अक्षराचं चिंतन जो करतो, त्या राम अक्षराच्या चिंतनामध्येच समाजाचं सरळपणा, मनाचा, बुद्धीचा आणि आयुष्याचा सरळपणा दडलेला आहे. जो रामचिंतन करतो त्याचं आयुष्य स्वच्छ, पवित्र आणि सरळ होतं. आणि अशा सरळ रामाची या भारतवर्षामध्ये आणि संपूर्ण पृथ्वीच्या भूतलावर, केवळ भारतवर्षातच नव्हे तर परदेशात सुद्धा रामाची अनेक ठिकाणी स्तवन करणारी आणि मंदिरं आहेत. अशा राम मंदिरामध्ये काही महत्त्वाच्या जागेवर मंदिरं उभारलेली आपण पाहतो. त्यापैकी रामजन्मभूमी अयोध्या नगरी, रामाची कर्मभूमी ही नाशिक नगरी आणि रामाची साक्षात्कार भूमी ही नवलाख उंबरे नगरी ही.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.